नमस्कार, आपण पाहत आहात एस के न्यूज. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी माजी नगराध्यक्ष जयवंतराव जाधव यांच्या हत्येनंतर अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली जनशक्ती आघाडीची स्थापना झाली. अनेक मातबर त्यावेळी जनशक्ती आघाडीत होते. अरुण जाधव यांना सगळं आयतं मिळालं होतं. जयवंतरावांचे सर्व काही अरुण जाधवांना विनासायास मिळाले होते. म्हणजे जयवंतरावांनी जमा केलेली कार्यकर्ते, नेते, राजकीय झूल हे सर्व अरुण जाधवांना मिळाले. पहिल्याच निवडणुकीत जनशक्ती आघाडीने पी डी पाटील गट व एरम गट यांच्यावर मात करत जनतेतून नगराध्यक्ष पद मिळवले. बहुसंख्येने नगरसेवक निवडून आले. ही सर्व जयवंतरावांची पुण्याई होती. त्यांच्या हत्येमुळे कराडकरांच्या मनात सहानुभूती होती. त्याचा फायदा जनशक्ती आघाडीला मिळाला होता. अरुण जाधवांना आपोआप लोकप्रियता लाभली होती. त्या बळावर त्यांनी पुढे विधानसभेची निवडणूकही लढवली. अगदी थोड्या मताने त्यांचा पराभव झाला आणि येथूनच त्यांचे काउंटडाऊन चालू झाले. माजी नगराध्यक्ष जयवंतराव जाधव हे लोकांच्यात मिसळणारे नेतृत्व होते. लोकांच्या अडचणी जाणून घेऊन त्या कशा सोडवता येतील हे ते स्वतः जातीने पाहत. कधीही कुणीही त्यांना भेटू शकत होते. त्याच्या उलट अरुण जाधव व त्यांचे नगरसेवक हे लोकांच्यात मिसळत नव्हतेच. लोकांच्या मनात ते अहंकारी आहेत असा समज निर्माण होऊ लागला. अरुणरावांच्यात जयवंतरावांसारखे नेतृत्व गुण नव्हते ना आघाडीवर पकड नव्हती. याचाच परिणाम होऊन माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांनी जनशक्तीला खिंडार पाडून आपला वेगळा गट निर्माण केला. जयवंतराव जाधवांचे पंच्याहत्तर टक्के सहकारी, नेते, कार्यकर्ते राजेंद्र सिंह यादव यांच्या गटात सामील झाले आणि येथूनच जनशक्ती आघाडीची शक्ती हळूहळू कमी होऊ लागली. सध्याच्या घडीला त्यांच्याकडे एवढा लोकसंग्रह नाही. आपले किती नगरसेवक निवडून येतील याबद्दल विश्वासही नाही. त्यातच जनशक्ती आघाडीचे उपाध्यक्ष श्री अतुल शिंदे यांना नगराध्यक्ष पद खुणवू लागले आहे. म्हणून कदाचित हा तह घडवून आणण्यासाठी जनशक्ती आघाडी भाजपमध्ये लोप पावली आहे. पण हा त्यांचा तह यशस्वी होतो की नाही हे काही दिवसातच आपल्याला कळेल. एस के न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.